आई पाय ना वा, बाबा आले ना, बाबा आले, बाबा आले, बाबा आले का तुम्ही आम्हाला घ्यायला?
हो आलो कृष्णा, आलो तुला घ्यायला. तुला आठवण येत होती मला, गमतच नव्हतं घरामध्ये.
का हो बाप्पा कसे काय आले तुम्ही? तुम्हाला फोन केला होता मी ना की या मला घ्यायला, तुम्ही नाही म्हणत होते म्हणे वावरा शिवराचे काम आहे म्हणे, हां येत नाही म्हणे मी. आणि मग आता कसे काय आले बाप्पा? एकदम नाही अचानक येऊन टपकले लगे.
आता काय सांगू मी इले, आईनं माया जीनं हराम केलं होतं घरात नाही. काय सांगू इले की काऊन आलो मी. आई मी चाललो वावरात नाही, आज आपलं वावर पेरायचं आहे ना, मी चाललो वावरात.
थांब रे बाप्पा इकडे बरं, तासून बोलायचा इकडे.
आता काय बोलायचं आईले?
काय रे आता कोणतं वावर पेरत आहे? बाबा तर म्हणे वरचं वालं बी वावर पेरलं म्हणे, खालचं बी पेरलं म्हणे, आणि ते तिकडलं आपलं आहे ते निंबाच्या खालचं ते वावर ते बी पेरलं म्हणे. आता आता कोणतं वावर पेरायला चालला तू?
अरे बाबांनी सांगितलं वाटतं आईले की वावर पेरणं झालं म्हणून.
आपल्या पुऱ्या वावरातली पेरणी झाली म्हणे, बाबा तर सांगत होते. तू कोणतं वावर पेरायला चालला आता?
अं, नाही नाही आई, अं, मी थोडंसं वावरात चक्कर मारून येतो म्हटलं.
बरं चक्कर मारून येतं ना वावरातून, जाय चक्कर मारून ये आणि लवकर तू सोनूले आणि कृष्णाले घेऊन ये. कृष्णाची शाळा चालू झाली आता, घरात नाही गमून नाही राहिलं. हां घेऊन ये लवकर सोनूले जाऊन.
आनंद ना तिचा भाऊ घेऊ कोणी आणून सोडून दिले.
ते आणून सोडो चाहे ना सोडो, तुझी बायको आहे, तुझी लेकरं आहे, जाय तू आणि त्याला घेऊन ये.
पण आई
फक्त वावरातून जाऊनच यायचं आहे तुले, काही काम आहे का वावरात?
राहते ना वावरामध्ये का कमी काम राहते काय? राहतेच काही ना काही.
मला नको शिकू तू, मला नको शिकू.
अहो आई तिकून येईन मग मला माझ्या साईडवर बी जात आहे ना.
हा पाय मला ते तू सांगू नको, साईड आहे, साईड बिझनेस आहे, कोणता बिझनेस आहे काय आहे हे मला तू सांगू नको. तू एक काळ कबाडे सरे मला माहीत आहे. तुला काय वाटते मला काही माहीत नाही? मग सर माहीत आहे. चुपचाप न जाय आपल्या बायकोला आणि लेकराला घेऊन ये. आणि जर शिल्लक जर काही म्हणशील तर त्या बापाला मी आजच सांगतो. सांगू का ते काळ कबाडे?
काय म्हणून तू काय म्हणून मला काही समजून नाही राहिलं, काही नाही समजून राहिलं मला.
तुला सर समजत आहे, तुला सर माहीत आहे, मलाही माहीत आहे, तुझ्यावाला सर माहीत आहे मला. आता तू तोंड खोलायला लावू नको. असं वाटते बा आपण काही म्हणावं आणि आपला पोराचा संसार खराब आपल्या हातानं करता का, म्हणून की मी काही म्हणत नाही, चुपचाप बसतो, याचा फायदा नको उचलू तू. जर तू आता आता बायकोला आज तू आणायला गेला नाही, त्या पोराला तू घेऊन आला नाही, तर आज त्या बापाला मी तुझी पुरी हकीकत सांगितली हे समजून घे तू. आणि तुझे बाबा जे करतील तू या हां त्याच्यात मी राजी राहीन. मग तुला आता मी वाचवायला समोर येणार नाही म्हणून तुला म्हणून राहिली मी, सुधरून जाय सुधरून जाय. जर नाही सुधरशील तर मला काही ना काही ॲक्शन घ्यायला लागेल रे भाऊ त्या खिलाफमध्ये, काही ना काही करावं लागेल. मग मग मी भुलून जाईन की तुम्हा पोरगा आहे म्हणून. आताच सांगू राहिली मी तुले तुले मग मी सोडणार नाही रे भाऊ, मी भुलून जाईन तुम्हा पोरगा आहे. हां मला मदर इंडिया बनाले काही टाईम नाही लागणार, आताच सांगू राहिली.
आई काही भलकुकडे बोलू राहिली का तू? हां काही बोलू राहिली का?
हे मला शिकू नको तू, मला सर माहीत आहे, शिकू नको फक्त मला तू बस. मी चूप राहतो मुखी राहतो याचा फायदा नको उचलू. चुपचाप जाईन आपल्या बायकोला आणि लेकराला घेऊन ये, त्याची शाळा चालू राहिली कृष्णाची.
आई मला काय वाटलं तिचा भाऊ नाही तर तिचा बाप आणून सोडेन तिले, हां म्हणून मी काही चाललो नव्हतो. माझ्या वावरा शिवराचे काम आहे, वावरा शिवरात बिझी आहो, वावर गिवर पेरणं चालू आहे म्हणून तिला काही आणायला गेलो नाही मी. हां तुला काय वाटते मला काही चिंता नाही आहे मग पोराची? मला माहिती आहे शाळा शाळा चालू होणार आहे, मी जातो ना, जातो तिला आणायला जातो. आणि जाऊ दे वावरातही नाही जात, सध्याच जातो तिला आणायला. ठीक आहे.
हम्म, उपकारच करू आला तुम्हावर. इथं काय उभा आहे आता, जा लवकर. नाश्ता केला तू ना?
होय माझ्या रूमात तू नाश्ता ठेवला होता ना, केला मी ना नाश्ता.
नाश्ता केला ना तर निघ मग आता लवकर जाता बायकोला आणायला.
होय ठीक आहे.
आई अशी काऊन बुरवली माझ्यासोबत? काय माहीत झालं आईला मा बारे? हं, चंद्रिकाच्या बाऱ्यात माहीत झालं वाटते आईले. नाही नाही, असं नाही होऊ शकत. आईला कसं काय माहीत पडू शकते? तिला तुला लपून ठेवलेलं आहे मी ना. ते तर आमच्या गावातही नाही आहे, तिला दुसऱ्या गावात ठेवलेलं आहे मी ना. काय माहीत आई काय म्हणून राहिली काय नाही, मला काही समजून नाही राहिलं.
पाहिजे रे बा, हां तिला आणायलाच जाशील, नाही तर जाशील साईड बिझनेसवर. हां मी फोन करीन फोन करीन मी सोनूला विचारीन तिथं आला का राहुल म्हणून.
नाही नाही आई, सोनूला आणि कृष्णाला सांगायला चाललो, जातो ना जातो.
सीधा आता मग तुझ्या सासरवाडीला जाय आणि घेऊन येता बायकोला लेकराईले. जर मला माहीत पडलं की तू तिथं गेला नाही दुसऱ्या तिकडे कुठं गेला तर तू आणि मी त्या बापाले तू पुरी हकीकत सांगून देईन मी. हां पुरी हकीकत सांगेन आणि त्या बापाले एक क्षण नाही लागेन तुला घरातून बाहेर काढायले. हां समजला का? समजला ना?
हो नाही, समजलो ना समजलो. चल बापा जातो, सोनूला घेऊन येतो.
बाबा ओ बाबा, आई बाबाला काय झालं? कोणत्या विचारात गेले आता हे? अ अ बापा, अ राहुलजी कोणत्या विचारात आहे काय माहिती माणूस? का हो बापा कोणत्या विचारात नाही आहे? काय विचार करू राहिले?
मी कोणत्या विचारात नाही? अं, नाही नाही हं, हं, हं. मी कोणत्या विचारात असेल? मी काय विचार करू राहिलो? मी काय विचार नाही करू राहिलो, काही विचार नाही करू राहिलो.
नाही बापा, एवढ्या वेळचा कृष्णा आवाज दुराला बाबा बाबा करू राहिला, काही एक नाही ना दोन नाही निरा विचार करू राहिले. म्हटलं कोणत्या विचारात आहे तुम्ही, कोणता विचार करू राहिले एवढा?
हां हां, काही विचार विचार नाही करू राहिलो मी. अं, मी काय म्हणतो, अं, चल मग आता बॅग भर, चल घरी. कृष्णाची शाळा चालू झाली, चल. त्याच्या शाळेतून टीचरचा फोन आला होता, ते आता कपडे पुस्तकं गिस्तकं घ्यायचे आहे ना. हां, आणि शाळेत पाठवायचं आहे, आणि शाळेत नाही उरायला म्हणे कृष्णा, चल लवकर.
हां खुल्ली त्याची शाळा खुल्ली आहे ना, सव्वीस तारखेपासूनच शाळा खुल्ली त्याची.
तुला तर काही चिंता नाही आहे, तू इथे येऊन बसून गेली, पोराच्या शाळेची गिळेची काही चिंता नाही तुले.
अहो बापा इथेही थांबली मी, एका दिवसासाठी आली होती, पण थांबली काहून काहून थांबली माहीत आहे का तुम्हाला? माहीत तर काही नाही राहत तुम्हाला, फालतूच्या फालतू बोलणं फक्त.
हां, काहून थांबली तर?
अव आईची तब्येत खराब होती, आईला सलाईन लागल्या दोन तीन, माहीत नाही का तुम्हाला? हां आईची तब्येत खराब होती आणि माया भाऊजाईला जायचं होतं आंब्याच्या रसाले त्याच्या मायबापाच्या इथं, तर मग आता त्या चालल्या नव्हत्या, मग आईची तब्येत खराब होती तर मग मी म्हटलं मी आलेली आहो तर मी आईचं ध्यान ठेवतो, तुम्ही जा म्हटलं. त्या निमित्तानं थांबली बापा मी इथं.
हं, बरं बरं, ते चांगलं केलं थांबली तर, पण आता चाल.
थांबा ना आता एक दोन दिवस, त्या येतातच ना, जशा माझ्या भाऊजाई आल्या आपण चाललं जाऊ.
पण पोराची शाळा पडत आहे ना, माहेर आहे ना नाही होत बरं. तू राय, मी येईन तुला डबल झाले, पण मी नाही थांबू शकत.
आता काय रे बार बार जाणं येणं जाणं येणं करता, हां एक झाला परवडतात काय करायला, थांबून जाणं आता आलेच तर. तसे तर काय थांबत नाही तुम्ही आले तर, थांबून जाणं आता.
नाही नाही, लय काम आहे घरी, लय काम आहे. मामा कमी टेन्शन आहे का? कमी टेन्शन आहे का तुला? काय वाटतं मामा कमी टेन्शन आहे?
नाही लय टेन्शन आहे तुमच्या मागं, माहिती आहे मला, पण थांबून जा म्हटलं.
तू थांबून जाय, हां, मी कृष्णाला घेऊन चाललो जातो, मग याची शाळा चालू करून देतो, तू ये मग आरामात. कृष्णाने मी चाललो जातो.
बाप्पा भाऊजी एक दिवस नाही थांबू शकत का तुम्ही? हां एक दिवसही नाही थांबू शकत का लगे?
नाही ना रोहिणी, नाही थांबू शकत मी, मला लय काम आहे घरी. आता पेरण्या पेरण्याचे दिवस चालू आहे ना, आता वावराचे कामं चालू आहे ना.
हो माहीत आहे मला वावराचे कामं चालू आहे, पण कधी थांबा लागत असते.
म्हणून म्हटलं इथे थांब म्हटलं, मी कृष्णाला घेऊन जातो, याची शाळा चालवून जाते, मग मग येते हे आरामात. हां आरामात ये मग तू.
काय ले आता बाई आलेलेच आहे ना भाऊजी, तर चालली जाय भाऊजीसोबत. पण का हो, घरचे कामं धंदे, हां आईचं कोण ध्यान ठेवीन? घरची चिंता नको करू तू, हाव ना मी मी आव मामी आहे, आम्ही सांभाळून घेतो, तुझ्या. मी म्हटलं विशाखा वहिनी आनंदी मोहिनी येईपर्यंत थांबली असते मी, कसं तुला जास्त टेन्शन नसतं आलं मग. बाई आमची चिंता नको करू तू, तुझं घर पाहतो, आमचं घर नको पाहू, आमचं आम्ही पाहतो, तुझं घर सांभाळतो, तू जाय. तशी कृष्णाची शाळा चालू झालेली आहे, हां जाय तू.
थांबली असती म्हटलं. थांबू थांबूच तर तू तुझा संसार खराब केला बाई ना. आता आमची चिंता नको करू. हां, तू जाय तुझ्या घर संसार पाय तू. तसंही माणसाला जास्त मोकाट नाही सोडा लागत. जाय तू. घरची बाई घरी असली ना तर अलगच राहते घराचा माहोल. जाय तू. आणि इच्छी चिंता नको करू, आईचं बी ध्यान देतो मी. हां, घरातले कामधंदे मामीन मी पाहतो. हां, तू टेन्शन नको घेऊ, तू जाय. आमचा काय विचार करतो? हां, तुझ्या घराचा विचार कर, तुझ्या संसाराचा विचार कर. आता तू आता आलीस ना भाऊजी घ्यायले तर कृष्णाला आणि भाऊजीला कालच जाऊ देतो, तूही चाली त्यासोबतच. पण आईचं ध्यान कोण देईन बाई? काहून आम्ही नाही हो का घरात? नाही आम्ही नाही हो. मग बहिणीला काही दिमाग नाही आहे, काही दिमाग नाही आहे, असा दिमाग नाही आहे म्हणून त्या भाऊजीनं फायदा उचलला आईचा. भाऊजी चांगला म्हणते लगे कृष्णाला घेऊन जातो म्हणते, तुला थांबायचं थांब म्हणते, मग मागून ये म्हणते. हे मा बहिणीला काही समजत नाही, लयच भोली आहे. बरं ठीक आहे, तू सांभाळतं म्हणतं ना घर, आईचं बी ध्यान देतं म्हणतं ना, तर ठीक आहे जातो मग मी. कसं तिकडे गेल्यावर मला टेन्शन नाही आलं पाहिजे की रोहिणी काय काय सांभाळीन, घरचे कामं करीन, काय आईचं ध्यान ठेवीन का असं का तसं, म्हणून म्हणून राहिली बा मी. इच्छी तू बिलकुल चिंता नको करू बाई. हां, सरळ सांभाळतो मी. तसे एक दोन दिवसामध्ये वहिनी येतेच. हो ते आल्या की मला काही टेन्शन नाही आहे, त्या आता पुरं घर सांभाळतात माहिती आहे मला. म्हणून आता आमची चिंता नको करू, त्या घरची चिंता करतो. तसंही पोरीनं लग्न झाल्यावर आपला घर संसार सांभाळायला पाहिजे. हां, आपल्या माहेरची चिंता नाही करायला पाहिजे एवढी. हां, माहेरची चिंता करायला आहे ना, सुना आहे, पोरं आहे, ते पण सांभाळतील ना. हां, असं आहे का तुले भाऊ नाही आहे, भाऊजाई नाही आहे, हां तू एकटीच आहे, कोण सांभाळीन आई बाबाला असं नाही आहे ना? आहे ना घरी सांभाळणारे. तू एकटी सून आहे तुझ्या घरची. हां, तू तुझ्या घर सांभाळ. वहिनी कशा आपलं घर संसार सांभाळतात, हां तसं तुझं घर संसार सांभाळायला काय होते तुले? तशी आता तू इकडली चिंता कमी करत जाय, आपल्या घरची चिंता जास्त करत जाय. इथं सांभाळायला आहे तीन तीन भाऊ आहेत तुझ्या घर सांभाळायला. हां, भाऊ आहेत तुझ्याले. आई बाबाची चिंता करायला आहेत ते लोक. हां, तू तुझ्या घरची, तुझ्या सासू सासऱ्याची चिंता, नवऱ्याची चिंता कर. काय बाई आहे, मी एवढी लहान असून विचारून इले सर समजून सांगायला का ते मला. बाबा चला ना आपण बाहेर खेळू ना.
बरं बोला तुम्ही दोघी जणी, मी चाललो कृष्णा संग बाहेर. आणि तोपर्यंत मी काय म्हणून राहिलो, बॅग गिग भरून ठेव, चल आजच चाललो जाऊ.
काहून बाप्पा आजचा दिवस थांबतो म्हणता ना तुम्ही?
थांबलो असतो पण लय काम आहे मला घरी, थांबणं नाही होत नाही. हां मी बाहेर आहो, तू बॅगा गिगा भर तोपर्यंत.
जेवण खाऊन तर करसान ना भाऊजी?
नाही नाही घरी गेल्यावरच करू ना आता.
नाही नाही बाप्पा, स्वयंपाक पाणी बनलेलं आहे, जेवण खाऊन करा. जेवण खाऊन करून जा, तसं नका जाऊ.
हां बरं ठीक आहे, लवकर लवकर उरक आणि चाल मग.
बरं ठीक आहे, भरतो मी बॅग गिग. तुम्ही तोपर्यंत खेळा कृष्णासोबत. जेवण खाऊन केलं की संध्याकाळपर्यंत निघून जाऊ.
बरं ठीक आहे, लवकर कर म्हटलं, पाणी पावसाळ्याचं लवकर चाललं जाऊ.
काहून घरची गाडी घेऊन आले ना तुम्ही?
हो आलेलं हवा, पण आता पाणी थांबलेलं आहे ना. हां पाणी नसतं तर गाडी चालवायला थोडीशी आसानी जाते, बातच घरी पोचून जातो मग.
बरं बरं बाप्पा ठीक आहे.
चल कृष्णा.
हो बाबा. काय बाप्पा हे माणूस एक दिवस थांबत नाही म्हणते. काहून हो एवढ्या लवकर पाठवली मला तू? बाई पहिले दिवस भुलली का तू? भुलली का? असंच माहेरी राहायची आदत, माहेरी राहायची आदत त्यानं तुझ्या घर संसार खराब झाला होता म्हटलं. हां, भाऊजी पुरे बिघडले होते म्हणून म्हणतो आता डबल तसंच नको करू. हां, चुपचाप आपल्या घरी चालली जाय. आखरी आपल्या नवऱ्याचं घर नवऱ्याचंच असते आणि माहेर माहेरच असते. समजली का तू काय म्हणून राहिली मी तर? तुझे जे नवऱ्याचं घर आहे ना ते तुझ्या स्वतःचं घर आहे, कितीही झालं तर. हां, तिची सून आहे तू, तुझे घर दार आहे ते. हां, हे बी घर तुझे आहे म्हणा, असं नाही म्हणत मी की हे घर तुझे नाही आहे, पण तुझ्या नवऱ्याचं घर सांभाळणं तुझे काम आहे, तुझे लेकरं सांभाळणं तुझे काम आहे, तुझे सासू सासरे सांभाळणं. आणि मागच्या बारीनं कसं झालं होतं माहीत आहे ना तुले? हां माहीत आहे ना का? जुने दिवस आठवण करून दे तुला मी डबल. नाही हो माहीत आहे मला, सगळं माहीत आहे. तुले भाऊजीमध्ये बदल झालेला दिसत नाही का? मला तर दिसते, तू नाही दिसत का? कोणता बदलाव बा? काही दिसलं नाही तुले? पहिले भाऊजी आले तर तुले कसे म्हणत होते जबरदस्तीनं, चाल घरी चाल घरी, काही थांबू नको, चाल घरी चाल घरी. तू नाही नाही म्हणस तरी तुला जबरदस्तीनं घरी घेऊन जाई म्हटलं. हां जबरदस्तीनं. आणि आता काय म्हणते, मी कृष्णाला घेऊन जातो म्हणते, तुला जर यायचं आहे तू ये म्हणते मागून. हां हे समजलं नाही का तुले? हे दिसलं नाही का? का बाई काय मी मला तर काही समजत नाही काय होईन तर तुझ्या.
नाही असंच म्हणत असन ते. मी ना म्हटलं की माझ्या भाऊजाई नाही आहे, माझ्या आईची तब्येत खराब आहे म्हणून म्हणत असन. आता कोणाला ठाऊक काहून म्हणत आहे आणि काय नाही. पण आपल्यावर भीतेल आहे ना, हां भीतेल आहे ना आपल्यावर, म्हणून म्हणतो जुने दिवस काही समोर येऊ नको देऊ. आता जास्त दिवस इथं काही थांबू नको. हाव ना मी इथं सांभाळायला मामी आहे, वहिनी बी येते नंतर. हां काही टेन्शन नको घेऊ तू इकडली घर इकडली तर चिंता करूच नको, तुझ्या घर पाय तू आता. आणि मला भाऊजीचे काही रंगरांग काही बरोबर दिसत नाही. हां सांगू राहिली मी तुले. हां पहिलेच तुले मी वॉर्निंग देऊ राहिली, भाऊजीचे मला रंगरांग काही चांगले दिसत नाही, काही चालचलन बरोबर दिसून नाही राहिलं, म्हणून म्हणतो भाऊजीवर थोडं ध्यान दे आता. काहून तुला असं वाटत नाही का भाऊजीचा स्वभाव बदलला म्हणून? बदलेतलं लय दिवसाचा आहे माय, लय दिवसाचा आहे. मग तरी बी तू म्हणतं की थांबतो इथं. काय आहेस तू काही समजत नाही मला तर तुझ्या हे रंग रांग भाव भाव हां स्वभाव तुला दिवसाचा चेंज झालेला आहे, मला ओळखू येऊ राहिला. म्हणून म्हणतो आता घरी गेली की भाऊजीच्या नांदी लाग, पाय काय आहे काय नाही, हां थोडी इन्फॉर्मेशन काढ. इथून गेल्यावर घरातल्या घरात नको राहू, घराच्या बाहेर बी नाही. भाऊजी कुठं जाते, काय करते, कोणता साईड बिझनेस आहे, कसं आहे, काय आहे, पुरं पाय. आणि जर त्याच्यानं होत नसन तर मी येत होता घरी. आईले म्हणतो की आता माझं लग्न पक्क झालेलं आहे बापा, आता माझं लग्न होणार आहे, तर मला बाईच्या घरी राहून यायचं आहे पंधरा दिवस असं म्हणतो. आणि त्या घरी येतो मी लागन तर. हां आणि आपण दोघीजणी मिळून हे भाऊजीची आहे ना पुरी खोजखबरच काढू काय आहे काय नाही तर. तसं कर मग, ये तू माझ्या घरी पंधरा दिवसासाठी, पाहू मग आपण तुझ्या भाऊजीचे काहून एवढे रंगरांग बदलले, काहून एवढा स्वभाव चेंज झाला, कोणता साईड बिझनेस आहे, काय आहे. मला तर वाटतं तू याच्यानं काही होणार नाही, मला यायला लागन त्या घरी. एक काम कर तू, तू पहिले घरी जाय, वहिनी गिनीले घरी येऊ देतो मी, हां आणि मग येतो त्या घरी. तोपर्यंत तू बी ध्यान दे थोडं भाऊजीवर. बरं ठीक आहे तर मग तू येतो ना मग? हो तू जाय, मी येतोच त्या मागं. बरं बरं ठीक आहे. तू जे म्हणू राहिली मला, माझ्या सासूनं बी मला ही गोष्ट म्हटली एक बार की ध्यान दे बाई त्या नवऱ्यावर, ध्यान दे बाई त्या नवऱ्यावर, हां काही त्याचे चालचलन मला काही बरोबर नाही वाटू राहिले असं तसं माझ्या सासूनं मला इशारा इशाऱ्यामध्ये एक दोन वेळा म्हटलं, पण मी माझ्या सासूचा इशाराच नाही समजू शकली. कारण की तू दिमागच नाही लावत ना तुया, हं दिमागच नाही लावत. असं वाटते काय शक करावं माहीत आहे, काय भांडणं करावं घरात नाही. नाही नाही भांडणं करायची आणि शकची काही गोष्टच नाही आहे. कसं एक बार आपलं घर वाया गेलं की मग तुला लय मुश्किल जाईन बरं, लय मुश्किल जाईन. कसं तुझ्या हातातून एक बार गेलं की मग काही खरं नाही तुझ्या, तुझ्या मागं तुझ्या पोरगा आहे, हां तू एकटी नाही आहेस, कृष्णा बी आहे. म्हणून आता आपल्या पोरासाठी तरी थोडी हुशार होय आणि आपल्या नवऱ्याला सांभाळ आता. मला भाऊजीची काही चालचलन बरोबर दिसत नाही आहे. कसं माणसाने एक बार करेल आहे ना तसं तर त्या माणसावर आहे ना मग लवकर विश्वास नाही होत, समजली का? आता भाऊजीने आहे ना एक बार आपला विश्वास गमावलेला आहे, आता डबल तो विश्वास भाऊजीवर होणं बहुत मुश्किल आहे, बहुत मुश्किल आहे. पण मला नाही वाटत की डबल भाऊजी असं करतील म्हणून. काही सांगता नाही येत बाई माणसाचं, काही सांगता नाही येत. हो ते तर आहे म्हणा. मी ना तुला काय वाटते कोशिश नाही केली? मी ना एक बार कोशिश केली होती, तुझ्या भाऊजीचा पिछा केला होता मी ना, हां अचानक ते माणूस गायबच होऊन गेलं होतं. मग मग मला माहीतच नाही पडलं कुठं गेले काय गेले. पिछा तुनं केला तसा नाही करावं लागत. मी सांगेन तुले काय करायचं आहे काय नाही तर. हां वहिनी लिहू दे घरी, मी येतो त्या घरी, पाहतो काय आहे काय नाही त्या भाऊजीचं रंगरांग काय चालू आहे, ह्या भाऊजीचा कोणता बिझनेस आहे काय आहे पाहतो मग मी. आता इथं गोष्टीच नको करू, तू बॅग एक भर आता तू. हो हो ठीक आहे ठीक आहे, बॅग भरतो माझ्यावाली. खरं रोहिणी बोलत आहे ते खरं बोलत आहे का? ह्या माणसाचं काही डबल चक्कर चालू आहे का कुकडे? नाही नाही, मग मनाचा वयम बी असू शकते असा. पण माई सासू आणि रोहिणी दोघी बी सोबत बोलू राहिल्या, सोबतच म्हणू राहिल्या, काही ना काही याच्या गोष्टीत बी तर सच्चाई असनच ना. नाही तसं मी अति जास्त त्या माणसावर भरोसा करावा, एक बार भरोसा तोडला आहे त्या माणसानं, आता काय करून काय नाही मग समजूच नाही राहिलं. जर या माणसाचं खरंच काही ना काही चालू असन इकडे तिकडं तर या माणसाचा पर्दाफाश करणं बी जरुरी आहे. जाऊ दे आता, रोहिणी येतो म्हणते ना घरी, हां चार पाच दिवसानं पाहतो या माणसाच्या नांदीच लागतो मग आम्ही दोघी बहिणी. पाहतो हे माणूस काय करू राहिलं आणि काय नाही तर हे काहून असे ढंगरे करू राहिलं.
बाई सोनू, अं, चालली का तू? आजच चालली का? होय जातो ना, आजच जातो मा घरी. माय बाई एक दोन दिवस थांबते तर खरी हो माय. येऊ तर देती हां, त्या तिघीला येऊ तर देती, मग झालं पाहिजे होतं त्या तिघी आल्यावर. नाही नाही किती दिवस थांबू हां, लय दिवस झाले ना, आता नाही, आता जातो घरी. माय माय पहिले येत होती तर एक एक महिना राहत होती बाई माय पोरगी, दोन दोन महिने राहत होती, आता काहीच राहत नाही. आई पहिलेचे दिवस हल्लं होते, आता तसे दिवस राहिले नाही. तुला माहीत नाही मी इथं होती तर माझ्या घरी काय काय झालं हे माय मलाच माहीत आहे. इथं राहत होती तर माय किती नुकसान झालं, माझी जिंदगी किती बरबाद झाली माय मला माहीत आहे. आता डबल ते गलती मी करणार नाही, नाही करणार डबल ते गलती. रोहिणी बरोबर म्हणत आहे, माझी जिंदगी मी माझ्या हातानं बरबाद केली होती आणि आता डबल तेच करीन का? हां आता नाही करीन तसं, आता नाही थांबत मी. माय मी एकटीच पडीन हो, माझी तब्येत बीच बरोबर नाही आहे, घरचे कामं धंदे हे ते, तर ती गेल्यावर गेली असती तर बरं झालं असतं. आता आईले काय सांगू काऊन नाही थांबतो मी तर. नाही आई तशी मामी मला कुठं कामं करू देते? हां पुऱ्या घराचे कामं मामीच करते, राहिले सुलेले रोहिणी करते. हां तसं इथं मला कोणतं काम नाही आहे, इथंही काम नाही आहे, तर मग आता जातो ना मा घरी. मग पोराची शाळाही चालू झालेली आहे. हां आता त्याचे पुस्तकं घेणं, ते दप्तर घेणं, कपडे घेणं, हां आता शाळेची बी तयारी करावं लागेल ना, त्याला शाळेतही पाठवावं लागेल. नाही नाही आता थांबू नाही शकत मी, आजच्या दिवस तर थांबून जाय. नाही नाही आई आजच्या दिवस नाही बापा, एक एक दिवस म्हणून हां दिवस मोडतातच. नाही नाही आता नाही थांबत मी, जातो घरी मी. माया माय माय पहिले माई पोरगी जितक्या दिवस म्हटलं तितक्या दिवस राहत होती, आता राहतच नाही. थांबून जाते ना बाई ना, हां आजच्या दिवस तर थांबून जाते. बुवा जाते तर जाऊ दे मग ताईले, तुझे बाबा नेऊन सोडते तुले. बाई भरली का बॅग? हो हो रोहिणी भरली ना, भरली. चल ये मग बाहेर, बाहेर भाऊजी वाट पाहताय तू, ये लवकर. का ना तिची बहीण आहे का दुश्मनी आहे साहेब तू? हां का दुश्मनी नाहीस का तू? तिला काऊन पाठवू राहिली? हां आलेली आहे दोन तीन दिवस राहतो म्हणते तर राहू दे ना, तू काय तिला काळाच्या नादी लागलेली आहे? तिची बहीणच आहे ना तू, का दुश्मनी नाहीस? आई तिची बहीणच आहो, तिच्या बऱ्याच चांगला विचार करतो म्हणून तिला म्हणून राहिली जाय आपल्या सासरी. माय बाई हे पहिली बहीण पाहिली मी ना, चांगलं पाहतो म्हणते म्हणून म्हणून राहिली जाय सासरी. असं नाही आपली बहीण आली दोन दिवस सुखाचे राहिले हां तर राहू दे का काही का काही, तिला म्हणते जाय म्हणते जाय म्हणते. आई तुला काही समजत नाही, तू काही बोलू नको. मला काही समजत नाही, तुला सरं समजते समजते म्हणून म्हणून राहिली. लय वात्रट आहे बाई पोरगी, खरंच लयच वात्रट आहे. काय माहीत कोणाचा वात्रटपणा आला एवढा तर. पुरी आपल्या आत्यावर गेली म्हटलं, पुरी आत्यावर गेली तू तुया. हो आई मग आत्यावरच गेली मी, ठीक आहे. बरोबर आत्याला उलशीक नाही चुकली म्हटलं. बाई आईच्या गोष्टीवर ध्यान नको देऊ, तू ही बॅग एक भरली ना तू ना, चालेल मग भाऊजी वाट पाहताय बाहेर. हो चाल चाल. आता माय बाई कशी आहे बाई? हां म्हणते जाय म्हणते आपल्या घरी म्हणते, हां भाऊजी वाट पाहताय म्हणते, आपल्या बहिणीला हात धरून काढू राहिली घरातून. काय माहीत बापा कशी पोरगी आहे तर, हां काय होईन तर हो बापा या पोरीचं, कशी असो बापा आहे तर माई पोरगी, कोणाला काय म्हणावं काय नाही काय समजत नाही मला तर. पण इकडे बोलता नाही येत का सोनूला बोलता नाही येत का की मी थांबतो बा, आई म्हणून राहिली थांब, हां तर थांबतो मी का काही का काही. पहिले म्हणे आई तू म्हणतो थांबतो तर ठीक आहे, हां एक एक महिना दोन दोन महिना राय, आता तर चार दिवस नाही झाले तर म्हणते जातो म्हणते घरी माया. खरं हे सोनू बी लय बदलले, लयच बदलली एवढ्यात. मला असं वाटलं बापा एक पोरगी जाईन बापा मावर, एक नाही गेली तर एक तर जाईन, एकही नाही गेली वाटते मावर. आणि जाऊ दे आता जातो म्हणते तर आता खुशी खुशी बिदा करतो तिले, हां कायला नाराज करू तिले बी मी. आता थांबतच नाही म्हणते, जातोच म्हणते, रटच लावून ठेवली, सासरी जायचं आहे सासरी जायचं आहे, एक दिवस बी थांबत नाही, नवऱ्याला मागायला जातो मी जातो मी. तर आता मी काय थांबू माहिती तिले, हां मी खुशी खुशी जाऊ देतो आता तिले. माय ऐको का नाही ऐको माय, हाय तर मा पोरी.
चला मग मामीजी, येतो आम्ही.
बापा आजच्या दिवस थांबा म्हटलं तर थांबू नाही राहिले.
नाही ना, घरी काम आहे ना.
बरं बापा, आता तुम्ही म्हणता घरी काम आहे, आता कायच म्हणू आम्ही. आता सोनूच थांबायला तयार नाही आहे तर काय म्हणू मग मी? माई पोरगीच नाही म्हणते तर. तुमच्या मामाजी येईपर्यंत थांबायला पाहिजे होतं वावरातून, ते म्हणते मला सांगितलंही नाही, चालले गेले.
नाही, मामाजीचं टेन्शन नका घेऊ तुम्ही, मामाजीसोबत फोनवर बोललो मी.
काऊन आले काऊन नाही मग ते वावरातून? मी नाही फोन लावला तर मला फोन नाही लागला.
नाही नाही, ते म्हणे मी दुसऱ्या गावात नाही म्हणे, मला यायला टाईम लागेल म्हणे. तर मग मी ना म्हटलं मग आम्ही जातो म्हटलं, तर ते म्हणत होते ठीक आहे म्हणे, मी भेटायला येईन म्हणे सोनूले.
बरं बापा, आता आई येतो मी. बाई सोनू चालली का बाई? हो आई, येईन ना मी तुले. हां मंदा मंदातनी भेटायला येईन, तू येशील मला भेटायला. बाई तू जाय, हां तू काही रडू नको, दोन तीन दिवसांना हाऊस मी त्या घरी. आई रोहिणी येतो म्हणते मा घरी, दोन तीन दिवसांनी तिला पाठवून देशील ना? हो हो बाई, पाठवून देईन पाठवून देईन बाई. माय माय हे सोनू काऊन चालली बापा? हे होती तो कशी मदत करे मला कामधंद्यात नाही, आता मला एकटीलाच करणं बापा. आता नाही बाई, ह्या ओव्हर ॲक्टिंग बी करू राहिल्या, रडू पडू राहिल्या, थोडे सासू मला आणा लागन. बाई सोनू चालली का हो बाई? हो मामी चालली मी, माझ्या सासरी चालली. आईचं ध्यान देसान बरं. हां आईची तब्येत नाही आहे चांगली, हां आईची थोडीशी सेवा करसान, थोडं ध्यान लक्ष देसान. हो बाई सोनू, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तेच आता माझ्या जिंदगीचं मिशन आहे, तेच तर काम राहिलं माझ्या जिंदगीत नाही, बाईचं ध्यान देणं. माय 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 किती ओव्हर ॲक्टिंग करतात बाप्पा, मला रडा लागत आहे याच्याच्यानं. आई हां येतो मग मी, रोहिणी येतो म्हणते मा घरी दोन तीन दिवसानं. हां माय घर कोण सांभाळीन हो मग बाई? मामी आताच नाही येत म्हणते ते, दोन तीन दिवसानं येतो म्हणते. विशाखा वहिनी, आनंदी, मोहिनी ह्या तिघीजणी आल्या की मग येतो म्हणते ते. बरं बरं मग ठीक आहे बाई, मी बी येईन बाई तुला भेटायला. हां हो आई हो. माय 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 सर काय रडू राहिले बाप्पा आता इथं, काय झालं? हां सोनू चालली वाटते तिच्या सासरी. चालली का बाई सोनू? हो शांता काकू, हां चालली ना घरी चालली आता माया मी. हां चांगलं आहे, आईचं काही टेन्शन नको घेऊ तू. हाव ना मी बी, हां मी येत जाईन ना मंदा मंदात नाही. हां बाईचं ध्यान द्यायला. हो हो शांता काकू, ध्यान देत जा आईचं. हो हो मी ध्यान लक्ष देतो. हो बाई, हां आपलं घरी आपण बरं बापा, आता तिथेही कोणी करायला नसेल ना, आता तिथं बी बाई किती करतील, आता बाईच्यानं बी कामं नाही होत ना करणं. हो ना, माझ्या सासूच्याने कामधंदे काही करणं होत नाही ना. हं, बरं बरं ठीक आहे, ये मग. हां हो हो येतो मग. हां आईचं ध्यान देसान. हो हो मायचं ध्यान लक्ष राहतेस ना. आई येतो मग मी. हां हो बाई सोनू, हां ये माई, ध्यान लक्ष देत जाय ना, खात पीत जाय बरोबर. हो हो आई, खात पीत जाय ना मी बरोबर. हो कृष्णाचं बी ध्यान देत जाय, कृष्णा आईला सतवत नको जाऊ बाळा जास्त. हां हो हो आजी, मी कुठं सतवतो, मी ताईचं ध्यान देतो, आई तू ध्यान देतो ना मी. <laughs> हो कृष्णा लय ध्यान देतो तू आईचं. बाई हां ये मग, हां ये. हो आई येतो मी. आई बाई काही दुसऱ्या देशात नाही चालली ना? हां इथं बाजूलाच गाव आहे आई बाईचं, जरी आठवण आली ते चालली जाशील. चुप हो माय रोहिणी, तू लग्न होईन ना आणि आपल्या सासरी जाशील ना आपल्या मायराहून, तेव्हा तुला समजीन. बरं बरं आई ठीक आहे, बाईचं टेन्शन नको घेऊ, दोन तीन दिवसांनी मी चाललीच बाईच्या घरी. हां आठ पंधरा दिवसासाठी. बाई हां तू टेन्शन नको घेऊ, रोहिणी येतोच म्हणते दोन तीन दिवसांनी त्या घरी. हो हो आई, आपलं लक्ष देत जाय, बाबाचं लक्ष देत जाय, हां तब्येतच्या ध्यान दे आपल्या. हो बाई हो.